नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण वजडी फ्राय कसं बनवायचं याची अतिशय अचूक प्रमाणात आणि साधी सोपी रेसिपी पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी वजडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी 2 मोठे कांदे, कोथिंबीर, अर्धी वाटी खोबऱ्याची भाजून घेतलेलं आहे खोबरं. त्यानंतर एक मोठा टोमॅटो, अद्रक, लसूण आणि एक हिरवी मिरची, लाल मिरची घेतलेली आहे, हिरवी मिरची लाल झालेली. आता हे सर्व मिश्रण आपण छानपैकी असं वाटून घेतलेलं आहे. छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता डायरेक्ट कुकरमध्ये फोडणी मारणार आहोत. गॅसवर कुकर ठेवला आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे. आता छान तेल गरम झाल्यानंतर आपण वाटलेलं वाटण ह्यामध्ये घालायचं आहे आणि वाटण 1-2 मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत छान मसाला भाजून घ्यायचा आहे. आता वजडी धुताना अजून एक सांगते की ज्वारीचं जे पीठ असतं त्या पिठाने स्वच्छ वजडी चोळून धुवायची, त्यामुळे सर्व घाण निघून जाते आणि एकदम स्वच्छ अशी वजडी होते. त्यानंतर थोडंसं कोमट पाण्यातनं वजडी काढायची आणि पूर्ण पाणी नितळत एका चाळणीमध्ये ठेवून द्यायचं. आता हे छान असा मसाला आपला भाजून झाला आहे, तेल देखील सुटायला लागलं आहे. आता त्यामध्ये आपण हळद घातलेली आहे आणि इथे मी 2 मोठे चमचे लाल तिखट वापरलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ. आता मी इथे बाकीचे कोणतेही मसाले वापरले नाहीत, धना पावडर, जिरा पावडर, कारण हा घरगुती आमचा मसाला आहे, त्यामध्ये अगदी सर्व प्रमाण व्यवस्थित आहे. मसाला एवढा टेस्टी आहे की त्याच्यात बाकीचे मसाले घालायची काहीही गरज नाही. आता छान असा मसाला आपण परतून घेतल्यानंतर थोडंसं पाणी घातलेलं आहे. ह्या पाण्यामध्ये छान असा मसाला शिजवून घ्यायचा आहे, कारण पाण्यामध्ये शिजवल्यामुळे काय होतं, छान मसाला एकजीव होतो आणि टेस्टही खूप छान येते. आता तुम्ही पाहू शकाल मसाल्याला तेल सुटायला लागले, म्हणजे आपला मसाला भाजत आलेला आहे. आता 1-2 मिनटं अजून आपण शिजवून घेऊया. आता तुम्ही पाहू शकाल मस्त मसाला शिजला आहे. त्यामध्ये आता आपण छान अशी गाळून घेतलेली वजडी घालणार आहे. चाळणीतच वजडी गाळायला ठेवायची, म्हणजे त्यातलं सर्व पाणी निघून जातं. आता वजडी टाकल्यानंतर ह्याला परतून घ्यायचं आहे आपल्याला. मोठा गॅस करून छान असं परतून घ्यायचं आहे. 1 मिनिट 2 मिनिट परतून घेतल्यानंतर फक्त कुकरचं झाकण नुकतंच ठेवायचं आहे आणि वजडीला पाणी सुटल्यानंतर छान असं झाकण लावून 7 ते 8 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. वजडी शिजवताना अजिबात पाणी घालायचं नाही. आता आपला कुकर शिट्ट्या काढून गार झालेला आहे.
आता तुम्ही पाहू शकाल वजडीला पाणी सुटलेलं आहे. आपण ह्यामध्ये अजिबात पाणी घातलं नाही आहे, तरीसुद्धा वजडीला पाणी सुटतं, भरपूर सुटतं. आता ते पुन्हा गॅसवर कुकर ठेवून छान असं पूर्ण पाणी आटवून घ्यायचं आहे. अगदी ड्राय करायची आहे वजडी. जोपर्यंत पूर्ण पाणी आटत नाही तोपर्यंत गॅस चालूच ठेवायचा आहे आणि गॅस मोठा ठेवायचा आहे. स्लो मीडियम हा अजिबात नाही ठेवायचा, मोठाच ठेवायचा. आणि पूर्ण पाणी आटेपर्यंत अधनमधनं छान अशी वजडी हलवून घ्यायची आहे, कारण खाली चिकटता कामा नये. आणि अशा प्रकारे अप्रतिम अशी सुंदर अशी वजडी आपली तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.